तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यामध्ये एकोणावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रत्येक जिल्ह्यात पाऊस हा कसा असणार आहे याविषयीची माहिती प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेली आहे आणि तीच माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा नकाशा. या नकाशावरती दिनांक एकोणावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हवामान अंदाज हा या नकाशावरती देण्यात आलेला आहे. तर आता आपण या नकाशावरून आपल्या राज्यामध्ये एकोणावीस तारखेला हवामान कसं असेल याविषयीची माहिती येथे पाहूया. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही या नकाशावरती पाहू शकता, येथे अहिल्यानगर, पुणे, रायगड, त्यानंतर सातारा, सिंधुदुर्ग व कोल्हापूर या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडनं देण्यात आलेला आहे आणि या जिल्ह्यांवरती विजेचा साईन देखील कॉमनली देण्यात आलेला आहे. म्हणजेच या जिल्ह्यांमध्ये इथे बी वॉच अवेअर म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलेला असून विजेचा साईन आहे, म्हणजेच विजेंचा कडकडाट या जिल्ह्यांमध्ये एकोणावीस तारखेला पाहायला मिळेल अशा प्रकारची माहिती देखील आपल्याला येथे पाहायला मिळते. त्यानंतर आहे सोलापूर, धाराशिव, नांदेड, सांगली, रत्नागिरी, त्यानंतर इथे आणि नाशिक. येथे तुम्ही पाहू शकता या सर्व जिल्ह्यांमध्ये एकोणावीस तारखेला ग्रीन अलर्ट आहे, नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा, पण येथे विजेचं साईन आहे. अर्थातच येथे देखील विजेंचा साईन असल्यामुळे विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळेल. त्यानंतर उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये तुम्ही येथे पाहू शकता असणार आहे परभणी, जालना, वाशिम, हिंगोली, भंडारा सॉरी हा भंडारा नाही सॉरी बुलढाणा हा बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर पालघर व येथे बीड आणि छत्रपती संभाजीनगर या सर्वच जिल्ह्यांमध्ये green alert, no warning no ॲक्शनचा इशारा आणि येथे कशाही प्रकारचा साईन नाही. अर्थातच येथे हवामान पाऊस हे कोरडंच असणार आहे, पाऊस हा होणार नाही. त्यानंतर आहेत आता उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, भंडारदरा आणि गोंदिया या सर्वच जिल्ह्यांमध्ये अशीच परिस्थिती असणार आहे. म्हणजेच green alert, no warning no ॲक्शनचा इशारा आणि पाऊस देखील नसणार आहे. अशा प्रकारची माहिती ही आपल्याला या नकाशावरून पाहायला मिळते आणि ही माहिती प्रादेशिक हवामान केंद्राने नवीन पद्धतीने अपडेट केलेली आहे आणि आपण तीच पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल, आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.